शीळ डायघर भागातील अनधिकृत बांधकामांची वारंवार तक्रार करून त्याची तडजोड करण्यासाठी सात लाख साठ हजारांची मागणी करून पाच लाख साठ हजाराची रक्कम उकळणाऱ्या प्रसादकुमार उत्तम भालेराव या तोतया वन अधिकाऱ्याला ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या विशेष कृती दलानं अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली. त्याच्याकडून खंडणीतील पाच लाख साठ हजाराची रोकड आणि तीन मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. याबाबत अधिक माहिती देताना उपायुक्त पाटील यांनी सांगितलं की तक्रारदार नफीस सिद्दीकी यांचं डायघर भागात बांधकाम व्यवसाय. ही बांधकाम अनधिकृत असल्याचा दावा करून आरोपी प्रसाद कुमार यानं नफीस यांच्यासह शीळ डायघर परिसरातील बांधकाम व्यावसायिकांना आपण फॉरेस्ट अधिकारी असल्याचा दावा करत त्यांच्या बांधकामाविरुद्ध फॉरेस्ट कार्यालयात तक्रार करणार असल्याची धमकी दिली. त्यानंतर माहितीच्या अधिकाराचा दुरुपयोग करून नफीस याच्यासह इतर बांधकाम व्यावसायिकांकडून वेळोवेळी पैसे वसूल केले. त्यानं फॉरेस्ट कार्यालयांसह इतर कार्यालयात केलेल्या तक्रारी मागे घेण्यासाठी वन टाईम सेटलमेंटसाठी नफीस यांच्यासह इतर बांधकाम व्यावसायिकांकडून तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सात लाख साठ हजार रुपयाच्या खंडणीची मागणी केली होती. याबाबतची तक्रार आल्यानंतर ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या विशेष कृती दलाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखालील खंडणी विरोधी पथकाच्या पोलीस निरीक्षक वनिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण गोरे, भूषण कापडणीस, सुनील तारमळे आणि उपनिरीक्षक विजयकुमार राठोड इत्यादींच्या पथकानं सापळा रचून पाच लाख साठ हजारांची रोकड स्वीकारताना पंचवीस एप्रिलला शीळ गावातील दोस्ती बिल्डिंग भागात रंगेहात पकडलं. आरोपी प्रसाद कुमार याच्याकडून खंडणीची स्वीकारलेल्या रकमेसह तीन मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. या प्रकरणी शीळ डायघर पोलीस ठाण्यात सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.